अकोला जिल्ह्यातील मुर्तीजापुर तालुक्यातील ग्राम कवठा सोपीनाथ येथे दरवर्षीप्रमाणे नागपंचमीच्या निमित्ताने सोपीनाथ महाराजांची भव्य यात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रेत हजारो भाविकांनी उत्साहात सहभाग घेतला. सोपीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी भक्तांना 7 ते 8 तास प्रतीक्षा करावी लागली. सोपीनाथ महाराजांचे मंदिर पंचक्रोशीतच नव्हे तर संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. यात्रेत विविध प्रकारच्या दुकानांची रेलचेल होती, ज्यामध्ये पोळाच्या सणाचे साहित्य, बैलाच्या शृंगाराचे साहित्य, खेळणी, भांडी आणि लहान मुलांसाठी पाळणे यांचा समावेश होता. हॉटेल्स आणि विविध व्यावसायिकांनी देखील आपली दुकाने उभारली होती. यात्रेत भाविकांनी सोयीस्कर प्रवासासाठी कारंजा डेपो, अमरावती डेपो आणि murtijapur बस डेपोच्या बस सेवेची व्यवस्था करण्यात आली होती. यात्रेच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला होता. माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे आणि राजीव वानखडे यांच्या पथकाने यात्रेच्या सुरक्षिततेसाठी सतर्कतेने काम पाहिले. यात्रेच्या यशस्वी आयोजनाबद्दल भाविकांनी समाधान व्यक्त केले.